धन्यवाद. सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवतांनी उपस्थित तमाम मायबाप भजन प्रेक्षकांना प्रथमतः विनम्र अभिवादन करून माझे ग्रामदैवत श्रीदेव डुंगेश्वर रवळनाथ यांच्या चरणी. माणसाक बोलाक खूप येता. केव्हा बोलायचा, काय बोलायचा, किती बोलायचा, काय खायचा आणि कसा वागायचा. आता ह्यो काय उतावळी झा, मी विजयाच्या वार्तेकच नाही तर मी म्हणता की 40 वर्षा आमची परंपरा जर ह्या दोघांका नाही संपवलंय तर 40 वर्षाची परंपरा मातीत जाईल. जवळजवळ माझ्या मते ती मातीच गेलीच. याचा कारण काय? मी प्रकाश पारकर बुवांना सुद्धा बारी केली, पण त्यांची बारी करण्याची पद्धत, समोरचा प्रेक्षक आणि आपण कशी बारी करायची हे सुद्धा आपणाक ज्ञात होया. हुताळ नवरो गुडघ्याक बाशिंग हतरत नाही. तो म्हणता तो तडे वाघ आणि ह्या कुत्रा वागूट. अरे पण तुझो कोंबडो केव्हा पळय कुत्रा वागूट, तुला माहिती आहे? हो, वाघाक सांभाळू शकतास, काहीतरी पारो करू शकतास, पण कुत्रा वागूट नाही. ह्याच्या घुडात केव्हा घुसात आणि ह्याचो कोंबडो केव्हा पळून होणार. उदय, माझ्या वांगडा बोलताना विचार करून बोल. त्याचा बोलणं ठीक होता. कसा? त्यांनी तुका विद्यार्थी समजान धमकी दिली, वास्तू त्याच्यावर तू काय तर कर ना. मी तुझ्या वार्तेक नाही, मी आपलं थंड बसलोय. तो म्हणतो, ह्याचे कपडे बघा, अमुक बघा, सुपारी ह्या करा. काय गरज होती काय तुका पुढे? असंच नाही अजून का भजन संपला तुझा? म्हणजे ह्याच्यापासून तुझी अक्कल कळता, ह्या लोकांनी तुका ओळखले नाही. तुका काय कळता, किती येता भजन, काय करू शकता पुढे? तुझ्याकडे बसलेत कोण ह्याच्याशी मला देणं घेणं काय नाही. ते सम्राट कितीतरी कोण असले, तुम्ही तिघा जण जरी असला, एक जर प्रश्न विचारले भेट घेतलो, दोघातले काही सांगू शकत नाही. अध्यात्म सांगले, दोघांनी अध्यात्म सांगले. तो सांगता महिषासुराचा वध झालो म्हणून नवरात्रोत्सव साजरो झालो.
आणि होय त्याका थोडंसं सामीलच चालता की महिषासूर वधामुळेच नवरात्र उत्सव. फक्त वाघ बसलो देवीसमोर तर थोडासा बरोबर सांगल्यान. मग दुर्गा माता तिका का म्हटली जातात मग? महिषासूर मर्दिनी बरोबर हा. मग तुम्ही उद्या सकाळी सांगतात त्या बहाडकाक मारल्यान, विलोचनाक मारल्यान, असिलोमाक मारल्यान, अरे सगळे दैत्य तिनाक मारले. मग नक्की नवरात्रोत्सव साजरा कसं करायचं? मग दुर्गासुराक मारून नाही का तिना? आता थोडा अभ्यास करून बसलो. अरे ह्याच्या पूर्वीचा अभ्यास केला असतस तर आज तुझ्यावर ही येईल नसती. येतो पोर तुका काय बोललो नसतो. हा, आणि सांगता काय, बायका समोर बसली म्हणता बायकांचे हात कामात जातील, एवढं काय बोलू नका. ए, तू आमका शिकवणार तू कोण रे? म्हणजे ते आमका का आई नाही, आमका बहीण नाही, आमका आजी नाही, आमका मावशी नाही? हा, आम्ही बाईसून बाहेर पडत नाही काय रे? तो बाईसून म्हटले होणार विरीसून काय काय. अरे त्यांचे दिवस इले तितके तुझे दिवस नाही. 1500 दर महिन्यात 1500 दादा पाठवतो, दादा शिंदे दादा विचार त्यांका. आता साधी सुधी कोण कामाक सोबत येऊची ना. आता आज परिस्थिती खरोखर बायकांची बरी आणि तेव्हाही बरी होती हो. आरक्षण ह्या तुम्हाला महिलांना पहिल्यापासून आहे बघा. पूर्वी ही पार्वती माता वाघावर बसली आणि आमचो शंभू महादेव खेच्यार बैला नंदी. आजही तुमचे तसेच दिवस, तसा काय कमीपणाचा विषय काय, तुमका आजही दिवस बरे होत. आज 1500 तुमका, आमका काही येत नाही. आम्ही आता या जागरण करतलो तेव्हा काहीतरी जाताला तेव्हा तर. अरे असा काहीतरी बोल ना, कुठून तरी बारी फिरव भेटा ना. उगाच मी तुझ्या वार्तेक नसतं तू माका बोलतो, त्याका बोलणं ठीक होता. मी जेव्हा तुका मी उठला आज एका सोडायचो कसं, एक पोरगो हा असा पुढे होणार हा म्हणजे जाणार हा रे, कळता तुका भाषा कळता माझी? पुढे जाणार हा तेव्हा आज ह्याच्या वार्तेक जायचं नाही, त्याचा आपला काय कायमचं झालं. आणि तुझ्या पाठी माका वाटतं नक्की कोणाचा तरी हात हा. मी जेव्हा समोर माणूस बोलतो ना तेव्हा तर एक माइंड चांगली आहे माझी की ह्या बुवानी सत्यानाश केलो वगैरे असं काय काय बोललंस ना, तुझ्या मनातलं बोलत नाही तुझा, तुझ्या मागे हात हा मोठो. त्याच्या लक्षात दिला पटकन मी काय बोललोय तुका आता. असं बोलत नसतं रे केव्हा. तुका कोणतरी शिकवणारे भेटले ते पुढे होते ना. तुझा काय घडला तुझा काय दोघा काय उडयतलं तू माका एकट्या हलवून दाखव एकट्याक जर चाले ना माझी तुझ्या माझी तुझ्या अध्यात्मात म्हण तुका पेट्यात अडकल मी. तुका कोणाक फोन झाला तुका उत्तर गावात ना. मी जर प्रश्न घातले ते एवढं लक्षात ठेव. त्यापेक्षा उगाच तू लेवलीत बारी करीत जा. तुका वाटतं तरी नाही घेतली त्याला, हे नाही घेतली त्याला, अरे असं काय नसतं. बारी घेऊकच होय. मी तुझ्या केली आहे बारी ना, काय आमचं काय वाद झालो काय? पण तुका आज तर एकदम वाटलं की बुवा दोन बुवा एकदम गावले म्हणजे काहीतरी मी केलं एकदम आकाशात.
अरे तो गजेंद्र हत्ती, त्रिपुराचो गजेंद्र हत्ती, त्याची सुद्धा अशीच दैनावस्था होती. तो सुद्धा कोणाक मानी नाही होतो. उन्हाळ्याचे दिवस होते, अतिउष्णता झाल्यामुळे आपल्या कुटुंबासहित तो स्नानासाठी सागरात गेलो, नदीत गेलो. त्या वक्तार मगरींच्या वक्ता पाय ओढलो, केल्या ताकदीच्या जोरावर तिच्या म्हणा खटापट भरपूर केल्या, पण काय शक्य होईना. त्या वक्ता कृष्णाचो धावो करता तसा करूक लावू नको हो, त्या आधीपासूनच आठव ठेवायची. आणि माझ्या वांगडा जो जो इलो ना तो सुधारलोच समजा बरोबर. ह्याका सुद्धा बरंच सुधारले. ह्याची 10 वर्षापूर्वीची भजना ऐक तू, आणि आता किती सुधारलो तो. माझ्या वांगडा येत तो बुवा वाटणी येतलोच तो, नाही तर त्याची आडीही ठरलेली हा. माझा सांगला ऐकत नसत बस जाग्यात एका कायम तो बसले 1.5 वर्ष झाला, वाटते घेत नाही आपल्या. तसा करूक लावू नको. त्यापेक्षा काय असं तर गंमत करू होई, कितपत करू होई. अरे अन्य बोलांसो गंमत करू जाता ना. ते तू गुंड्याकच बोलतलोस, मग गुंड तुका बोलतलो, मग भजन होतलो, असं काय नाही. तू एक दोन काहीतरी अध्यात्माची गोष्ट सांग, काहीतरी असं सांग लोकांका आणि मोकळं जा ना. तुका काय तुका कार्यक्रम करूचो, आपण काय करूचा? दक्षिणास पान तू उचीस तुची काय तू नाही तर झक मारतास तू. ब्राह्मण काय करता? ब्राह्मण ह्याच म्हणता, ब्राह्मण आणखी काय माहित नाही. त्याका तुझ्या लग्नाशी मुली खुली बघलं विचारता केव्हा मुली कसली अरे ती, कशी काय, काय ठरला बरोबर, काय भटजी विचारत नाही. हा मूर्त मूर्त घेऊन घ्या. आणि मग तो म्हणता की दक्षिणास पान तू उचीस तुचीच तू, नाही तर झक मारतस तू. ह्या ब्राह्मणाचं वाक्य, त्याला काय देणं घेणं नसतं. तसं आमचा इथं असा तर तू काय बोललंस ना आमका काय फरक पडायचो नाही, पण तुका बोला मी खपवून घेवतो नाही एवढं नक्की सांग. पण तू तेका बोला खंय तुका म्हणतो, तेका सांग माका कडे बोलतो, तो तुका तापलो तुझ्या कोण गुंड्या साव, तो तुझ्या चिडता. आणि मी वगैरे मी आपलो गरीब माणूस आपलो साधो बसलो. जसं एखादं बघा गुराचो राखणो दांडको घेऊन बसता, तसं मी आपलो गपचूप बसलो. काय हे करतात बघूया, पोरगे नाही असं हा कुठल्या बघूया काय करतात गंमत उठलं बघूया. आणि आपलं काय ऐकतंय ह्यांचा हे माकाच त्रास देऊ लागले. म्हणून तुझी मी हवाई खाली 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 घेत कसं कसं वर उठलं आणि उठले ह्यांचं सत्य असंच करूया दोघांचं. अरे चार चार जरी एका जाग्यावर बसले तरी चार जणांका जाग्यावर बसलेलो आहे मी. तेव्हा ही तुझी उतावळपणा जरा किती आज तू उमेदी असस, उमेदी असस म्हणून काहीतरी करायचं नाही. आम्ही स्वतः टायमाक ना ज्या काय केला ना तर अलग केला, तसा तू करू नको असा माझा म्हणणं, बाकी काय नाही. तू त्याका काय ते कर, माझं काय ते असू दे. बोला खूप येतात मी ना चौथ्याची बरी गुंडू सावता विचार तो होतो माझ्याकडं 1.5 तास नुसता बोल बच्चन चालू होता दुपारच्या अभंगाच्या आधी. सावंत खरा एवढा बोलू शकतोय मी, पण त्याका अर्थ काय नसता. कसा नुसतं लोक बोलणं ऐका घेत नसतं. आपणा बोलवले भजनही त्यातल्याच हो का. आता तो एकदा आवर्तन होऊच्या आधी हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी हरी जय जय. आवर्तन त्याला विचारतो, आमचं नवीन हाडल्यावर, मग नवीन हाडल्यावर म्हणजे तुला समजलंच नाही, त्याचं आवर्तन पुरा जाऊ देणारच नाही. आणि तू हरी जय जय राम किती घाय, तू काय घायला लागली. अरे त्याका वाजव की त्या पोरग्या आज तुझे सगळं अंगठीला होणार, तो गपचोरावरी बसलोस तू. ते आता हो तुका ऐकान घेतो ना आज, हो तुझी आज आडीच घालता बघ. हो माणूस तसं तसं नाही हा, उतावळी हा उतावळी की हो आज गुंड्याक संपवते आणि उद्या युट्यूबला केव्हा येता गुंडू सावताची पारकर बुवाने काशी केली. ह्या त्याका वया आहे, त्याका 2000 दिलं तरी खूप होते का, पैसे नको. तो आज 2000 सुद्धा बारी करीत उदय पारकर, पण त्याका फक्त काय आहे युट्यूबला हेडिंगला गुंडू सावंत बुवांची पारकर उदय पारकरने काशी केली. आणि मग एक फोटो काढतो, असं रवतलो एकदा, असं रवतलो, असे फोटो फायरिंग करून ना फेसबुक काय इंस्टाग्राम काय युट्यूबला. म्हणजे ह्या उदय पारकराची ताकद हा बिचाराची, पण आमका तसा काय लागत नाही रे. तुका ठीक आहे, अजून गरज आहे तुका फोटोची, असू दे, आम्ही भजन करतो जरा. विशाल शिंदे यांच्याकडून हे बहुमोल पारितोषिक आले. श्रीदेवी ठोकळ कमला भजन मंडळ शेळपी यांच्याकडून स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रथमच बघा लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे आणि नवरात्र उत्सव आहे आणि धनाची देवता कुबेर, त्यावेळी त्याचं कुठेतरी स्तवन केल्याशिवाय त्या भक्ष्य स्वीकार करणे योग्य नाही. ओम ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय स्वाहा. मी काय करू शकतोय का माहिती आहे? खंयचा हितो मंत्र आसा न्ही, संस्कृत आसा न्ही, कन्नड आसा न्ही, इंग्लीश आसा न्ही. ऑलराउंडर तुका दिसतले साधू केव्हा वर चढांग थांग असू दे.
ॐ जयंती मंगला काली.
ॐ जयंती मंगला काली.
भद्रकाली कपालिनी.
भद्रकाली कपालिनी.
दुर्गा क्षमा शिवा धात्री.
दुर्गा क्षमा शिवा धात्री.
स्वाहा स्वधा नमोस्तुते.
स्वाहा स्वधा नमोस्तुते. स्वाहा स्वधा नमोस्तुते. स्वाहा स्वधा नमोस्तुते.
पुंडलिक वरदा. ज्ञानदेव श्री पंढरीनाथ वक्रतुंड गणपती गजानन प्राणीमात्राचा पिता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्री देवरवनाथ धुंगेश्वर कमलादेवी भावई हरी हर हर हर. आपापल्या कैलासवासी गुरुवर्य भजन कालजीची वागदेव.
संगीत रत्न संगीत विशारद भालचंद्र केळुसकर. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय. नि प प ग रे ग प ग रे सा रे ग ग. जय जय राम जय जय राम जय जय. जय जय राम जय जय राम जय जय. जय जय राम जय जय राम जय जय. प प नी नी नी. जय जय राम जय जय राम जय जय. रे ग प प प ग प नी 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 प नी. जय जय राम जय जय राम जय जय. रे ग रे सा नि सा प नि ग प नि प ग रे सा रे ग रे ग रे प प ग प ग प नी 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 प नि सा सा प नि प नि सा सा.
घे घे मुकी घे मुकी घे मुकी घे लवकरी. घे घे मुकी घे मुकी घे मुकी घे लवकरी. रामकृष्ण गोविंद मुरारी, रामकृष्ण गोविंद मुरारी. म्हणता धावत येई श्रीहरी, म्हणता धावत येई श्रीहरी. म्हणून नाम हे जपरे अंतरी, म्हणून नाम हे जपरे अंतरी. राम कृष्ण हरे.